आधी आम्ही फार्म हाऊसवर जाणार आहोत, त्यानंतर धरणावर मोटर उचलण्यासाठी जाणार. हे पहा, ही जागा हे पूर्ण पाण्यामध्ये जाणार आहे. हे पहा, इथे एक जलपरी आहे. पाऊस नाही ना म्हणून आता पाऊस थोडस कमी झालाय, त्याच्यामुळे तुषार नाचतोय. ढाई तीन घंटों से लगातार काम कर रहे हैं. पूर्ण नवीन रिकव्हरी चालू आहे आमचे. तो हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ इथून सुरुवात होते घरापासून. तर आज आम्ही जाणार आहोत धरणाकडे, तर मोटर उचलण्यासाठी, कारण की धरणाला जास्त पाणी वाढण्यास सुरुवात झालेली आहे. तर ते मोटर उचलून बाहेर ठेवायचे आहे. तर चालेल मग आपण बनवू व्हिडिओ. आणि पाऊस पण जोरदार आहे आणि हवा पण चालू आहे. जर जसं व्हिडिओ बनवता येईल तसं आपण बनवू. तर आज आमची फार कामन पडणार आहे, कारण की सकाळी सकाळी फोन आला होता, तर आता आम्हाला जावं लागणार आहे एवढ्या. तसंच आम्ही निघालोय. पूर्ण गल्लीमध्ये कोणीच नाही आहे, आम्हीच दोघं उठलोय आज सकाळी सकाळी. पूर्ण रात्रभर हवा पाणी. एका मिनिटामध्ये दोन चार इंच एवढं धरण भरण्यास चालू आहे. आणि काल एकदम थोडं होतं, आज पूर्ण धरण वाढलेले आहे. आणि असंच तर हे पहा, ही जागा हे पूर्ण पाण्यामध्ये जाणार आहे. आधी आम्ही फार्म हाऊसवर जाणार आहोत, त्यानंतर आम्ही धरणावर मोटर उचलण्यासाठी जाणार. फार्म हाऊसवर पोचलोय आमच्या. तर चला, काफी तूफान भरा इलाका है और हवा भी जोरदार चल रही है, तो काफी लोगों की जान जा चुकी है, ऐसे डिस्कवरी में बोलते हैं. तो हम भी जा रहे हैं मोटर उचलने के लिए. आप जिधर भी देखोगे उधर भी पानी च पानी है. ये देखो, धरण बहुत बढ़ रहा है आगे आगे. तर लालाने अभी गुडघ्या तक बुटा पोया है. तर मंडळी हे पा, त्याने तर बुटा आणलेत, माझ्याकडे काहीच नाही हे असं. तर खूप जोरदार हवा चालू आहे, काफी तुफान भरा माहोल तयार झालेले आहे. आणि गेलेत बाकीचे इकडं मोटर उचलण्यासाठी, आणि आम्ही पण निघा. दोनच दिवसामध्ये धरण एवढं गेलेलं आहे. हे पहा, खूप मोठ्या प्रमाणावर धरण भरायला सुरुवात झालेली आहे. तर आमची धावपळ चालू करून दिली आहे.
भर झोपेमध्ये आम्ही उठून इकडं धरणाकडे आलोय मंडळी. तर एवढी धावपळ चालू आहे. तर चालेल, तर हे पण उचलावं लागेल, कारण की हे उचलण्यासाठी जवळपास दोन व्यक्ती लागतील. तर आता आपण जाणार आहोत ते म्हणजे हे पहा, इथे एक जलपरी आहे, त्यानंतर हे इकडे आहेत मोठे भाऊन ते इकडे आहेत, वायरी गोळा करतायत. तर ही आहे आमची मोटर आणि हे आहे पाईप. तर आत्ता आम्ही पाईपाचा सांधा जॉईंट हे ते रिलीज करतोय. तर जमतंय का नाही रे आरामी साला.
मला जमणार नाही म्हणजे होणारच.
तर हा सांधा आहे तो रिलीज करतोय, जेणेकरून आपल्याला पाईप ओढण्यासाठी मोकळं जाईल, कारण की ह्या साईडला इकडं ओढायचं आहे मोटर, थोडंसं वरती ओढलं गेलं म्हणजे टेन्शन राहणार नाही. जो तुषार आहे ना, तर कामामध्ये एक्सपर्ट आहे, पण आळसपणा लवकर जास्त आहे त्याला. कारण तर मंडळी पाईप रिलीज झालेले आहे. आणि तर मंडळी अशी आहे शेतकऱ्यांची लाईफ, कारण की भर पावसामध्ये किती पाऊस असू द्या, शेतकरी हा घरी बसत नाही, त्याला काही ना काही टेन्शन असतं. तर हे आहे आताचं टेन्शन. हे बघा पाईप ओढणं आणि हे पहा लांबून लांबून आलेले आहेत. तर पाऊस वाढल्यामुळे धरणाला पाणी जास्त आलंय आणि धरण भरण्यास लवकर सुरुवात झाली, त्याच्यामुळे मग मोटर उचलणे, हे करणे, ते करणे. आता आम्ही पाईप ओढतोय. आता हे जी फ्यूजची पेटी आहे ती आता डायरेक्ट फार्म हाऊसवर नेतोय तुषार. हम्म, चांगली पाऊस नाही ना म्हणून आता पाऊस थोडस कमी झालाय, त्याच्यामुळे तुषार नाचतोय हे की नाही. तर अजून एक पेटी
लावी अंग लावून त्यानी
आहे, कर डान्स कर, ए रिमझिम पाणी म. चला तर आता टार्गेट दुसरे आहे, दुसरी फ्यूजची पेटी आहे, ती आता उचलून फार्म हाऊसवर न्यावं लागणार आहे. दोघी पेटडा आपण या ठिकाणी ठेवून दिले आहेत आणि आता
मोटर मोकळी नको राखत, पाईपला जोडेल राहू दे.
पाईप थोडं वरती आणायचे. विचार मंथन चालू आहे, काय करायचं काय नाही.
सांधा नाही जोडेल.
दोन तीन तासानंतर काम थोडंसं कमी झालेले. अंदाज जो आपण रिलीज केला होता तो जॉईन करायचा आहे, कारण की कसं आहे, जर जास्त पाणी आला तर मोटर वाहून गेली नाही पाहिजे, त्याच्यामुळे हा पाईप जोडून द्यायचं आणि त्या झाडाला तिथं बांधून द्यायचं आहे. तर एवढं एक काम बाकी आहे.
तर गाईज, अथांग मेहनतीनंतर अ, पावणे तीन तासानंतर पूर्ण काम कंप्लीट झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो ते म्हणजे फार्म हाऊसच्या दिशेने. तर अ, खूप टाईम लागला आम्हाला, काय नाही, कारण की पाईप उचलणं, मोटर वरती ओढणं आणि मोटरचे जे पेटे असतात फ्यूजचे ते काढून कोपऱ्याला ठेवणं, तर अ, खूप झंझट होती, वायरी आवरणं. तर फायनली पूर्ण काम झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो ते म्हणजे आमचं हसाई फार्म हाऊस. पेरू भरपूर लागले आहेत, त्यानंतर जामून देखील लागलेले आहेत, ते सारे लागलेले आहेत, आणखी वरती आहेत. हे पहा किती सारे लागलेले आहेत, जामून देखील आलेले, कारण की हव्यामुळे पूर्ण झटकून पडलेले आहेत. हे पहा एकदम थोडे उरलेले आहेत आणि जोरदार हवा चालू आहे. तर मंडळी जेवण वगैरे करून घेतलेत आम्ही आणि आता झोपड्यावरची जी ताडपत्री आहे ती थोडीशी वाऱ्यामुळे सरकली होती, त्याच्यामुळे आता ते पूर्ण नवीन पॅक करतोय आम्ही. तर हे बघा आता झोपड्यावर वरती चढून आलोय आणि पूर्ण नवीन रिकव्हरी चालू आहे आमचे. अ, पूर्ण फाटलेले आहे हव्यामुळे. तर हे बघा फादर पण येऊन लागलाय. हा नजारा आहे, आमचं गाव हातनूर. तर मंडळी आत्ता आम्ही आलो, मी आणि तुषार इकडं धरणाकडे फिरण्यासाठी. तर दोन येत्या दोन तीन दिवसापासून जोरदार पाऊस चालू होतं आणि आज थोडं कमी आहे पाऊस. तर एका ठिकाणी मासे बघितले, तर आपण बघू शकता हे बघा फिश, आपा कोंबडा मासू. तर तीन साडेतीन किलोचा असेल आणि जाळं टाकणारे आहेत अजून, हे बघा. तर चालेल मंडळी.